नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आज मी चाललो आहे आमच्या राजगुरुनगर शहरातल्याच सिद्धेश्वर मंदिराजवळ. सिद्धेश्वर मंदिरातल्या गाभाऱ्यात एक आश्चर्यजनक गोष्ट मी आपल्या सर्वांना दाखवणार आहे. अगदी 90% राजगुरुनगरवासियांना ही गोष्ट माहिती नाही. अशी एक गोष्ट मी आज तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला त्या गोष्टीची ओळख होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मंदिर स्थापत्य कला म्हणजे काय, मंदिर स्थापत्यशास्त्र म्हणजे काय, हे आपण आज मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन आपण आज समजून घेणार आहोत. मंदिराच्या आतमध्ये जाऊन मी तुम्हाला अशा दोन गोष्टी दाखवणार आहे की एक तर स्थापत्यशास्त्र म्हणजे काय आणि दुसरी गोष्ट की जी गाभाऱ्याच्या आतमध्ये दडलेली आहे, जी 90% स्थानिकांना माहीत नाही. मंडळी, मंदिराच्या परिसरात अशा खूप सुंदर मूर्ती आहेत. आपण पाहू शकता, ही एक विरगळ आहे, परंतु शनी किंवा मारुती समजून याला पूजलं जात आहे. या दीपमाळा आहेत मंदिराच्या परिसरामध्ये, अशा 4 दीपमाळा आहेत. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर अशा झाडांनी भरलेला आहे आणि खूप शांत वातावरण या ठिकाणी असतं. अनेक विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासासाठी येत असतात. गाभाऱ्याच्या मंदिराच्या समोरच हा एक नंदी आहे आणि आता आपण जात आहोत थेट मंदिराच्या आतमध्ये. मंडळी, मंदिर खूप जुनं आहे आणि त्याची साक्ष देणारं हे बांधकाम, दगडातलं अतिशय सुंदर असं बांधकाम. मित्रांनो, या ठिकाणी असे एक पिंड, त्यानंतर समोरच सिद्धेश्वर महाराजांची पिंड, ही एक दुसरी पिंड आहे. आता आपण गाभाऱ्याच्या आत जाणार आहोत आणि गाभाऱ्यात गेल्यानंतर आपल्याला मी आता दाखवतोय ती म्हणजे गाभाऱ्याच्या उंबऱ्याच्या खाली ही पांडुरंगाची मूर्ती. मित्रांनो, पांडुरंगाची ही मूर्त या ठिकाणी एक गोष्टीची आठवण करून देते आणि ती म्हणजे परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. मित्रांनो, आता स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना मी सांगतो.
नमः शिवाय.
नमः शिवाय.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की या ठिकाणी ओंकाराचा ध्वनी किती मोठ्याने गुंजतो आणि हाच तो स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे की या ठिकाणी अशा प्रकारे आपला आवाज आपल्याला पुन्हा पुन्हा घुमून कानामध्ये येतो आणि यामुळं आपल्यामध्ये येते ती पॉझिटिव्ह एनर्जी. या ठिकाणी कार्तिक स्वामींचं देखील मंदिर आहे. मंदिराच्या परिसरामध्ये अशा काही मूर्ती देखील आहेत. हे आहे मंदिर, आपण हे बाहेरून पाहतोय. मित्रांनो, स्थापत्यशास्त्राचा नमुना म्हणजेच खरं तर आपली ही मंदिरं फक्त मंदिरं नसून ही प्रार्थना स्थळं आहेत आणि या प्रार्थना स्थळांमध्ये आपण येऊन ध्यानधारणा केली पाहिजे आणि त्या ध्यानधारणेतून आपल्याला मिळणार आहे ती फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह एनर्जी. हे आहे या स्थापत्यशास्त्रातलं गुपित. अशी मंदिरं आपल्या गावाखेड्यांमध्ये भरपूर आहेत, परंतु आता त्याच्या जीर्णोद्धाराच्या नावाखाली कॉन्क्रिटीकरण सुरू झालेलं आहे. हे कॉन्क्रिटीकरण थांबवायला हवं. अशा प्रकारची मंदिरं पुन्हा पुन्हा बनत नसतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आपल्या या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. मित्रांनो, हा आहे भागीरथ कुंड आणि या कुंडामध्ये ही आहे श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती. या कुंडाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कुंड कधीही संपूर्णपणे आटत नाही. आजचा हा मे महिन्याचा काळ सुरू असताना देखील हा कुंड आटलेला नाहीये. या ठिकाणी देखील एक सुंदर श्री गणेशाची मूर्ती आपण पाहताय. कुंडाच्या अवतीभोवती अशा अनेक मूर्ती आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा कुंड या सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबलं नसेल तर कृपया बेल बटन दाबा, ज्यामुळे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आपला नेहमीचा संदेश, सायकल चालवा, फिट रहा, पर्यावरण वाचवा आणि कृपया या ठिकाणी येऊन कचरा करू नका. त्याचप्रमाणे हे खूप शांतिपूर्ण असं ठिकाण आहे, याची शांतीभंग करू नका. खूप खूप मनापासून धन्यवाद.